मित्र नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, राज या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागलीच सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार आहे त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचाव्यात आणि आपलं आपणच त्या व्हिडिओला खूप सारा सपोर्ट करावा अशी माझी माफक अपेक्षा. मित्रांनो, राजकीय जीवन असेल किंवा सामाजिक जीवन असेल किंवा महाराष्ट्रातलं आर्थिक जीवन असेल, या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी उहापोह आपण त्या ठिकाणी मांडत असतो. वेगवेगळे विषय वेगवेगळ्या ढंगातून अंगातून तुमच्यासमोर घेऊन येण्याचा माझा हा नेहमीच मानस प्रयत्न राहत असतो. आणि या सगळ्या गोष्टींमधून मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी या प्रत्येक व्हिडिओमधून वेगवेगळं काहीतरी सांगण्याचा नक्की प्रयत्न करत असतो. मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आपण मागच्या पंधरा दिवसापासून, महिन्यापासून, दीड महिन्यापासून एक न्यूज नेहमी ऐकत होतो. ती अशी होती की <clears throat> राज आणि उद्धव हे एकत्र येणार, राज उद्धव ठाकरे एकत्र येणार, राज ठाकरे एकत्र येणार, मनसे शिवसेनेच्या काय होतं बऱ्याचशा गोष्टींमध्ये असं म्हणजे होतं की म्हणजे बऱ्याचशा वेगळ्या युत्यांमध्ये असं होतं की कार्यकर्ते एकत्र येत नाहीत परंतु नेते एकत्र येतात किंवा वरच्या स्तरावरती युत्या होतात परंतु खालच्या स्तरावरती युत्या होत नाहीत. कार्यकर्ते एकमेकांना सपोर्ट करत नाहीत, एकमेकांमध्ये सांभाळून घेत नाहीत. परंतु या प्रकरणामध्ये या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीमध्ये थोडं वेगळं होतं. इथं कार्यकर्त्यांचं मनोमिलन ऑलरेडी झालेलं होतं. कार्यकर्त्यांनी हे समजून चाललं होतं की सध्या आपल्याला भाजप सोबत जाऊन काही फायदा नाही, राष्ट्रवादी महायुतीसोबत जाऊन काही फायदा नाही, आपल्याला जर फायदा होत असेल तर तो उद्धव ठाकरेंसोबत जाऊन होईल. कारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि मनसेमध्ये आता काहीसा फरक उरलेला नव्हता. दोघांचंही राजकीय बळ हे खूप कमी झालेले आणि त्याच्यामुळे यांना एकत्र येणं खूप गरजेचं होतं. परंतु राज ठाकरे जसं मान पहिल्यापासूनच राज ठाकरेंबद्दल जो काही समाजामध्ये मेसेज जातो किंवा त्यांच्याबद्दल जे काही बोललं जातं की भरवसा नसलेला माणूस म्हणजे राज ठाकरे. आता भरवसा नसलेला माणूस म्हणजे राज ठाकरे असं ज्यावेळेस त्यांच्याकडे बोललं जातं त्यावेळेस अनेक उदाहरणं देता येतात. जसे की प्रत्येक वेळेस त्यांचं म्हणजे प्रत्येक निवडणुकीत त्यांचा एक वेगळा करिश्मा असतोच, एक वेगळी त्यांची भूमिका असतेच असते. तसंच आता मागच्या पंधरा वीस दिवसापासून जे काही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीबद्दल चालले होतं ते एका भेटीमध्ये सगळा विषय क्लिअर झाला. तो म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबतची राज ठाकरेंची भेट. आता राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट का घेतली हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर ही भेट राजकीय असेल तर उद्धव ठाकरेंना हा सगळ्यात मोठा, खूप मोठा आणि खूप मोठा सेटबॅक आहे. उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंना हेच सांगायचंय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार नाहीत, मनसे शिवसेना कधीही एकत्र येत नसते, हेच या ठिकाणी यांना महत्वाचं नमूद करायचं असेल. जर ही राजकीय भेट नसेल तर मग मुख्यमंत्र्यांसोबत भेट आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून वेळ देणं.
खरं तर तेच बोलतात की या पक्षांबद्दल काय बोलायचं, यांच्याकडे मतदार नसतात वगैरे वगैरे, काय नाही, यांना कोण ओळखत नाही, यांना एक आमदार नाही आणि अशा नेत्याबद्दल काय बोलायचं असं बोलतात त्याच. आणि त्यांना एक एक तासभर राज्याचा मुख्यमंत्री भेट देतो, म्हणजे महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. यांच्या भेटी घेणं, यांच्यासाठी अपॉइंटमेंट, भरपूर काही गोष्टी असतात. पण हे सगळे प्रोटोकॉल तोडून ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरेंना भेटतात त्यावेळेस ती भेट काही सहज झालेली नसते. आता राहिला प्रश्न तो की राज ठाकरे महायुतीत जाणार का, का उद्धव ठाकरेंसोबत जाणार? पहिली गोष्ट तर उद्धव ठाकरेंसोबत जाणार असं राज ठाकरे कधीही आणि कुठेही म्हटलेले नाहीत. राज ठाकरे यांचे काही नेते असतील, त्याच्यामध्ये अविनाश जाधव असतील, संदीप देशपांडे असतील किंवा अजून त्यांच्या कोणी दुसऱ्या फळीतले जे नेते आहेत, त्यांची इच्छा होती की आम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीमध्ये जावं. परंतु इथलं हे पक्ष लोकशाहीवरती चालत नाहीत, म्हणजे काय यांच्यामध्ये कार्यकारिणी वगैरे मग निर्णय असं काही नसतं. तिथं आदेश असतो, आदेश वरून आला की ते कार्यकर्त्यांना नेत्यांना कामं करावे लागतात. हे उद्धव ठाकरेंकडे असतं आणि राज ठाकरेंकडे असतं. तसंच राज ठाकरेंनी आज जो काही देवेंद्र फडणवीसांची जी काही भेट घेतली, देवेंद्र फडणवीसांनी बरोबर बॉम्ब टाकलेला आहे. देवेंद्र फडणवीस आहेत ते डोक्यामध्ये नेहमी चोवीस तास राजकारण राजकारण आणि राजकारणच खेळणारा माणूस आहे तो. खरं तर त्यांनी सध्या महाराष्ट्रामध्ये शत प्रतिशत भाजपसाठी खूप काही प्लॅन आखलेले आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलणार सांगणारच आहे. पण हा व्हिडिओ राज ठाकरेंच्या बाबतीत असल्यामुळे मला एवढंच सांगायचंय की राज ठाकरे हे मला तरी असं वाटतं की ते महायुतीसोबतच जातील, कारण तेच त्यांना योग्य राहील, तेच त्यांना महत्वाचं आणि त्यांच्यासाठी फायद्याचं राहील. भाजपला दुखावणं हे राज ठाकरेंना कधीही न परवडणारच होतं. लोकसभेला जसा पाठिंबा दिला, विधानसभेला दिला नाही तो भाग वेगळा, पण विधानसभेला पाठिंबा न देण्याचं कारण वेगळं होतं. आता ज्या महापालिकाच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये मनसेलाच जो काही म्हणजे मनसेचा मतदार आहे की नाही इथपासून सुरुवात असताना सुद्धा भाजपचा जो महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष आहे, देशातला सर्वात मोठा पक्ष आहे, त्या पक्षाचा सर्वोच्च नेता महाराष्ट्रातला देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यावेळेस राज ठाकरेंना भेट देतात त्यावेळेस ती भेट राजकीयच असते. आणि या भेटीतून एक गोष्ट मात्र उद्धव ठाकरेंना न उद्धव ठाकरेंना तर तो फीडबॅकच म्हणजे सेटबॅकच आहे, तो काही विषयच नाही, परंतु शिवसेना शिंदेंना सुद्धा याच्यातून खूप मोठी चपराक आहे. तुम्ही जर जास्त लाड याचाल, तुम्हाला लाडाला यायचाल किंवा तुम्ही जास्त जर काही मागण्या करचाल तर आमच्याकडे राज ठाकरे आहेत, आम्ही स्वबळावरती लढू आणि राज ठाकरेंचे काय चार दहा पाच नगरसेवक येतील ते सोबत घेऊ आणि सत्ता स्थापन करू. सो त्याच्यामुळे ही खूप मोठी गेम आहे. ही जी गेम ज्याला कळली त्याला देवेंद्र फडणवीस म्हणतात आणि उगाच ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाहीत, डबल टेबल आलेले. त्याच्यामुळे हा विषय समजून घ्या की सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे युती होईल असं तरी वाटत नाही. तुमची काय मते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.